नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा समिती प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे मार्च दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक दहासाठी या मार्च महिन्यात कोणते विषय आवश्यक आहेत आणि प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, आपणास जर विद्यार्थी सुरक्षा समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरनं आपण ही मिळवू शकता. या ठिकाणी मी वीस मार्च दोन हजार पंचवीसला ही सभा घेतलेली आहे, म्हणून वीस तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. थोडक्यात प्रस्तावना या पद्धतीने लिहून घेतलेली आहे. दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्ष या ठिकाणी अध्यक्षांचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थी सुरक्षा समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लिहून घ्यायची आहे. त्यानंतर सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. दहावी सभा आणि पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांसाठी मानसिक ताणतणाव कमी करण्याचे उपाय यावर चर्चा. विद्यार्थ्यांसाठी मानसिक ताणतणाव कमी करण्याचे उपाय यावर विद्यार्थी सुरक्षा समितीमध्ये केलेला ठराव खालीलप्रमाणे ठरवण्यात आला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान, योग आणि श्वासासंबंधी तंत्र म्हणजेच ब्रिथिंग टेक्निक्स शिकवले जातील व शाळेत समुपदेशकांची नेमणूक केली जाईल, जे विद्यार्थ्यांच्या मानसिक ताणाचे कारण समजून त्यांना योग्य मार्गदर्शन करतील. विद्यार्थ्यांना योग्य प्रमाणात काम दिले जाईल आणि त्यांना पुरेशी विश्रांतीसाठी वेळ दिला जाईल. शिक्षणाची गती आणि परीक्षेच्या ताणाचे प्रमाण कमी करण्यासाठी शालेय तासांची पुनर्रचना केली जाईल. तसेच छळ आणि भेदभावावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर उपाययोजना केल्या जातील. विद्यार्थ्यांमध्ये आपसी संवाद आणि मैत्रीचे वातावरण निर्माण करण्यासाठी विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले जातील. विद्यार्थ्यांना नियमित शारीरिक व्यायाम आणि खेळात सहभागी होण्याचे प्रोत्साहन दिले जाईल, जे त्यांच्या मानसिक ताणाचा सामना करण्यासाठी मदत करेल.
पालकांना मानसिक स्वास्थ्याचे महत्त्व समजावण्यासाठी शाळेने मार्गदर्शन कार्यशाळांचे आयोजन केले जाईल. या सर्व उपाययोजना शालेय स्तरावर अंमलात आणण्यासाठी ठरावाला विद्यार्थ्यांशी संबंधित शिक्षक, समुपदेशक, शाळा प्रशासन आणि पालक यांचे सहकार्य मिळवले जाईल. नियमित मूल्यांकन करून विद्यार्थ्यांना मानसिक ताणाचे स्तर तपासले जातील आणि त्यानुसार पुढील उपाययोजना केली जाईल. शालेय विद्यार्थी सुरक्षा समितीच्या सर्व सदस्यांनी एकमताने या ठरावावर स्वाक्षरी केल्या व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक तीन, शाळेतील आरोग्य सुरक्षा आणि स्वच्छता. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. आजच्या वेगाने बदलत असलेल्या जीवनशैलीमुळे शालेय विद्यार्थ्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य प्रचंड ताणाखाली येत आहे. शाळेतील स्वच्छता आणि आरोग्य सुरक्षा या बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी आरोग्याच्या संरक्षणासाठी शाळेतील वातावरण स्वच्छ आणि सुरक्षित असावे लागते. यासाठी शाळेतील स्वच्छता आणि आरोग्य सुरक्षा संबंधित ठराव घेतला जात आहे, असे विद्यार्थी सुरक्षा समितीचे अध्यक्ष यांनी सांगितले. यामध्ये विद्यार्थ्यांना पिण्याचे पाणी स्वच्छ आणि आरोग्यदायक असावे यासाठी शाळेत पाणी स्वच्छतेची साधने, वॉटर प्युरिफायर्स बसवले जातील. विद्यार्थ्यांना नियमितपणे स्वच्छता आणि आरोग्य संबंधी मार्गदर्शन दिले जाईल. शाळेतील शौचालयामध्ये स्वच्छता कायम राखण्यासाठी योग्य व्यवस्थापन केले जाईल. शाळेतील शौचालयामध्ये आवश्यक वस्तू, साबण आणि इतर स्वच्छता साधनांची सोय केली जाईल. विद्यार्थ्यांसाठी शालेय भोजन व्यवस्था आरोग्यदायक आणि पौष्टिक असावी. शाळेत आकस्मिक आरोग्य सेवांसाठी प्राथमिक उपचार किट उपलब्ध असेल. तसेच शाळेतील सर्व कचरा वेळेवर गोळा केला जाईल आणि त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावली जाईल. या सर्व उपायांची अंमलबजावणी शाळेच्या प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली केली जाईल. या ठरावाच्या अंमलबजावणीने विद्यार्थ्यांसाठी एक सुरक्षित, स्वच्छ आणि आरोग्यदायक शालेय वातावरण निर्माण होईल, जे त्यांच्यासाठी शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून फायदेशीर ठरेल. शालेय विद्यार्थी सुरक्षा समितीच्या सर्व सदस्यांनी एकमताने या ठरावावर स्वाक्षरी व मंजुरी दिली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, विद्यार्थ्यांमध्ये मद्यपान, धूम्रपान, अयोग्य वर्तनावर नियंत्रण व त्यावरील दुष्परिणाम यावर कार्यशाळा आयोजन. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत विद्यार्थ्यांमध्ये मद्यपान, धूम्रपान आणि इतर अयोग्य वर्तन वाढत आहे. या गोष्टीमुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर गंभीर दुष्परिणाम होतात.
विद्यार्थ्यांना याबद्दल जागरूक करणे आणि अयोग्य वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी ठोस उपाययोजना लागू करणे आवश्यक आहे, असे यावेळी ठरवण्यात आले. शाळेत मद्यपान, धूम्रपान आणि इतर अयोग्य वर्तन यावर नियंत्रण ठेवण्यासाठी शाळेत मद्यपान, धूम्रपान आणि इतर अयोग्य वर्तन यावर नियंत्रण ठेवण्यासाठी नियमित कार्यशाळा आयोजित केली जातील. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना मद्यपान, धूम्रपान आणि इतर अयोग्य वर्तनाचे दुष्परिणाम, शारीरिक, मानसिक आणि सामाजिक परिणाम समजवले जातील. विद्यार्थ्यांना मद्यपान, धूम्रपान आणि इतर नशेच्या दुरुपयोगाबद्दल सुस्पष्ट माहिती दिली जाईल. जागरूकता अभियानांतर्गत पोस्टर्स, बॅनर्स, व्हिडिओ आणि इतर शालेय माध्यमातून मद्यपान, धूम्रपान आणि इतर अयोग्य वर्तनावर संदेश प्रसारित केले जातील. विद्यार्थ्यांमध्ये व्यसनाच्या दुष्परिणामाबद्दल अधिक विचारवंत आणि सशक्त दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी विविध स्पर्धा म्हणजे चित्रकला, निबंधलेखन, लघुनिबंध इत्यादी आयोजित केले जातील. विद्यार्थ्यांना त्यांचे विचार सृजनशीलतेने मांडण्याची संधी मिळेल. कार्यशाळेच्या प्रभावाचा आढावा घेण्यासाठी विद्यार्थ्यांच्या वर्तनाचा नियमितपणे आढावा घेतला जाईल. शालेय प्रशासन, शिक्षक, समुपदेशक आणि पालक यांच्या सहकार्याने या कार्यशाळेचे आयोजन आणि अंमलबजावणी केली जाईल. या ठरावाच्या अंमलबजावणीमुळे विद्यार्थ्यांना मद्यपान, धूम्रपान आणि इतर अयोग्य वर्तनाच्या दुष्परिणामाविषयी अधिक जागरूकता होईल. तसेच त्यांना हे वर्तन टाळण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन आणि सहकार्य मिळेल. शालेय विद्यार्थी सुरक्षा समितीच्या सर्व सदस्यांनी एकमताने या ठरावावर स्वाक्षरी व मंजुरी दिली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत पालकांचे समुपदेशन आणि मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनात शारीरिक, मानसिक आणि भावनिक सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण सुरक्षेसाठी शाळेतील प्रशासन, शिक्षक आणि पालक यांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. पालकांची सुरक्षेच्या बाबतीत योग्य समुपदेशन आणि मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे ठरते. या ठरावाद्वारे पालकांना सुरक्षेसंबंधी महत्त्वाची माहिती, मार्गदर्शन आणि सहयोग प्रदान करण्याची योजना आहे. या कार्यशाळांमध्ये पालकांना विद्यार्थ्यांच्या शालेय जीवनातील विविध सुरक्षेच्या बाबी, समस्या आणि त्यावरील उपाययोजना समजावल्या जातील. शाळेतील पालकांसाठी नियमित बैठकांचे आयोजन केले जाईल, ज्याद्वारे पालक आणि शिक्षक एकत्र येऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत चर्चा करू शकतील. पालकांना विद्यार्थ्यांच्या इंटरनेट वापरावर लक्ष ठेवण्याचे महत्त्व सांगितले जाईल.
पालकांना विद्यार्थ्यांमध्ये विविधतेचा आदर करण्याचे महत्त्व समजवले जाईल. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक सुरक्षेसाठी कोणत्या गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे याबद्दल पालकांना नियमित माहिती देण्यात येईल. सर्व कार्यशाळा बैठकांमध्ये पालकांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित केला जाईल आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत पालकांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरवली जाईल. या ठरावाच्या अंमलबजावणीमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत पालकांचे महत्त्वाचे योगदान होईल. तसेच पालकांच्या समुपदेशनामुळे विद्यार्थ्यांना सुरक्षित, सकारात्मक आणि उत्तम शालेय वातावरण प्राप्त होईल. शालेय विद्यार्थी सुरक्षा समितीच्या सर्व सदस्यांनी एकमताने या ठरावास स्वाक्षरी व मंजुरी दिली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. मी पाच विषय या ठिकाणी घेतलेले आहे. आपणास जर अजून एक दोन विषय ॲड करावयाचे असेल आपण करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो माहे मार्च दोन हजार पंचवीस करता विद्यार्थी सुरक्षा समिती याचे इतिवृत्त लेखन, प्रोसिडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.